काही दिवसांपूर्वी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अमेरिकेच्या दौऱ्यावरती असताना तिथे झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी व्यापार कराबाबत जशास तसे उत्तर अमेरिकेकडून भारतासह सर्वच राष्ट्रांना दिलं जाईल या त्यांच्या भूमिकेचा पुनरुच्चार केला होता. अमेरिकी उत्पादनांवरती भारतासह इतर देशांकडून लादल्या जाणाऱ्या आयात शुल्का इतकाच कर अमेरिकेकडून त्यांच्याकडून होणाऱ्या निर्यातीवरती लादला जाईल आणि निष्पक्ष व्यापार सुनिश्चित करण्यासाठी हे आवश्यक ठरेल, ही ट्रम्प यांची भूमिका आहे. आणि त्यांच्या या भूमिकेनं जगभरातील मार्केट आणि गुंतवणूकदार सगळेच हवालदिल झाल्याचं आपण बघतोय. ट्रम्प निवडून आले याचं स्वागत करणारं जग आता ट्रम्प का निवडून आले असा विचार करत असणार हे नक्की. रोज एक नवीन घोषणा अर्थातच धमकीच ट्रम्प सध्या देताना दिसतात आणि त्यांना रोखू शकेल असं आजच्या दिवशी तरी कोणी दिसत नाहीये. पण काल व्हाईट हाऊसमध्ये युक्रेनचे अध्यक्ष zelensky हे ट्रम्प यांना भिडल्याचं संपूर्ण जगानं पाहिले. एखाद्याला इतकं नाही घाबरवावं की त्याची भीतीच मरून जाईल असं म्हटलं जातं. आता रशियाने आधीच युक्रेनची भीती मारलेली आहे आणि आता भिण्याचं काही कारण नाही अशी एकूण बॉडी लँग्वेज zelensky यांची होती. ट्रम्प आणि zelensky यांच्या बैठकीदरम्यान टोकाचा वाद झाल्याचं पाहायला मिळालं, ज्याच्यामुळं आता रशिया विरोधातील युद्धात युक्रेनला अमेरिकेकडून मदत मिळणार नाही आणि ती अशक्य असल्याचं सांगितलं जाते. अमेरिकेच्या पाठिंब्यासाठी अपेक्षित कृतज्ञता न दर्शवल्यानं डोनाल्ड ट्रम्प यांच्यासह उपराष्ट्राध्यक्ष जेडी वेन्स यांनी झेलेन्स्कीवरती या बैठकीदरम्यान चांगलीच आगपाखड केल्याचं संपूर्ण जगानं पाहिलं. पण झालेल्या एकूण प्रकारामुळं युरोपियन नेत्यांनी zelensky यांना ठाम पाठिंबा दर्शवला आहे हे विशेष. आणि युक्रेनमधले जनता म्हणतेय की zelensky हे वाघासारखे लढले. नेमकं काय झालं हे आज आपण जाणून घेऊयात. आणि या संपूर्ण प्रकरणामुळं म्हणजे रशिया आणि युक्रेन यांच्यातील युद्धामध्ये अमेरिकेची अर्थातच ट्रम्प यांची जी भूमिका आहे याच्यामुळं अमेरिका एकटं पडलेला आहे का याची सुद्धा आज आपण माहिती घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. 24 फेब्रुवारी 2025ला रशिया आणि युक्रेन यांच्या युद्धाला 3 वर्ष पूर्ण झालेली आहेत. रशियाने आत्तापर्यंत युक्रेनचा 20% भूभाग घेतलेला आहे आणि तरीसुद्धा या युद्धामध्ये रशियाला अपेक्षित असं यश मिळालेलं नाहीये. 2 आठवड्यामध्ये हे युद्ध जिंकणार असं रशिया म्हणत होती, पण अजूनपर्यंत त्यांना या युद्धाचा निकाल लावता आलेला नाही. दोन्ही देशांमधील 2.5 लाखाहून अधिक सैन्य याच्यामध्ये मारलं गेलेलं आहे. 13,000 निरपराध नागरिकांचा बळी गेलेला आहे. युक्रेनमधील 60 लाखाहून अधिकांना निर्वासित होण्यास या युद्धानं भाग पाडलेलं आहे, पण अजूनसुद्धा याचा शेवट कोणाच्याही दृष्टीपथामध्ये नाहीये. रशियानं हे युद्ध थांबवून शांतता प्रस्थापित करण्यासाठी संयुक्त राष्ट्राच्या आमसभेमध्ये झालेला ठराव मागच्या सोमवारी मंजूर झालेला असला तरीसुद्धा त्याने काही होणार नाहीये आणि युद्ध थांबवण्यासाठी रशियावरती दबाव आणण्यासाठी ते पुरेसं नाही अशी एकूण युक्रेनची भूमिका आहे. इतके दिवस जी अमेरिका या युद्धामध्ये काहीतरी निकाल लागावा किंवा रशियाने शांत बसावं म्हणून प्रयत्नशील होती, आता तीच अमेरिका रशियाच्या बाजूनं मतदान करताना संपूर्ण जगानं पाहिली आहे. या युद्धावरती शांततापूर्ण मार्गाने तोडगा निघावा अशी भारताची इच्छा जरी असली तरी सुद्धा भारतासहित 65 देश संयुक्त राष्ट्रातील आमसभेतील ठरावाच्या वेळेस अनुपस्थित राहिलेले आहेत. युद्ध थांबवण्याबाबत जगभर एकमत जरी असलं तरी सुद्धा प्रत्येक देशाचं समीकरण वेगळं आहे, प्रत्येक देशाचं गणित वेगळं आहे आणि प्रत्यक्षामध्ये कृती काही होताना दिसत नाहीये. रशियाबरोबर युद्धामध्ये युक्रेनला करीत असलेल्या मदतीचा ट्रम्प यांनी याच्यापूर्वी सुद्धा उल्लेख केलेला होता. त्यांनी या मदतीसंदर्भात आक्षेप सुद्धा घेतलेला होता आणि आता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर ते zelensky यांना सातत्याने टार्गेट करताना दिसून येत आहेत. zelensky हे हुकुमशहा असून ते आता युक्रेनमध्ये फारसे लोकप्रिय नसल्याचं विधान सुद्धा त्यांनी केलेलं आहे. आत्तापर्यंत अमेरिकेने युक्रेनला 60 अब्ज डॉलरची मदत केलेली आहे, त्याचाही उल्लेख ते सातत्याने करताना दिसतात आणि असं उल्लेख करून ते zelensky यांना डिवचताना सुद्धा दिसतात. याच पैशाची मदत केल्याचा तगादा लावून येणाऱ्या काळामध्ये जर का युक्रेनला मदत हवी असेल तर युक्रेनमधल्या असलेल्या खनिजांबाबतचा करार करण्याचा ट्रम्प यांचा विचार होता, परंतु आता ही चर्चा मध्येच थांबलेली आहे. राष्ट्रपती ट्रम्प यांनी आधीचे राष्ट्रपती जो बायडन यांच्या प्रशासनानं युक्रेनला दिलेल्या आर्थिक आणि सैन्य मदतीची भरपाई सुद्धा मागितलेली आहे. अमेरिकेला त्यांच्या इन्व्हेस्टमेंट संदर्भात रिटर्न मिळावा अशी त्यांची इच्छा होती, परंतु त्या बदल्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये युक्रेनला काहीच मिळणार नाही, सुरक्षा तर बिलकुल नाही अशी अट अमेरिकेकडून ट्रम्प प्रशासनानं ठेवली होती. विना सुरक्षा गॅरंटीसह डीलवरती साईन करण्यासाठी युक्रेनचे राष्ट्रपती zelensky हे अमेरिकेमध्ये पोहोचले. त्यांनी व्हाईट हाऊसमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेतली. ट्रम्प स्वतः zelensky यांच्या स्वागतासाठी बाहेरच्या दरवाजापर्यंत सुद्धा आले. दोन्ही नेत्यांचं चांगलं फोटो सेशन सुद्धा झालं आणि त्याच्यानंतर trump, zelensky आणि त्यांच्या कॅबिनेटसह एक पत्रकार परिषदेमध्ये सगळेजण बसले होते ओव्हल हाऊसमध्ये. आता याच परिषदेमध्ये एका पत्रकारानं युक्रेनच्या सुरक्षेबाबत प्रश्न विचारला तेव्हा आम्ही या मुद्द्यावरती बोलण्यास स्पष्ट नकार दिल्याचं ट्रम्प यांनी सांगितलं. याच प्रश्नावरती zelensky यांनी प्रतिक्रिया दिली, जर सुरक्षा गॅरंटीची बाब असेल तर सीज फायरवरती बोलायचं असेल तर आम्हाला त्याच्यावरती काही बोलायचं नाही, कारण त्याचा फायदा झालेला नाही, त्याचा फायदा होणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पुतीन यांनी 25 वेळा सीज फायरचं उल्लंघन केलेलं आहे आणि जेव्हा 2016मध्ये ट्रम्प सुद्धा राष्ट्रपती होते त्यावेळेस सुद्धा सीज फायरचं त्यांनी उल्लंघन केलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही सीज फायरवरती चर्चा करू शकत नाही अशी स्पष्ट भूमिका zelensky यांनी घेतली. zelensky यांनी अमेरिकेच्या रशियासोबत वाढलेल्या जवळकी संदर्भात सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. युद्धविरामासाठी रशियाच्या कटिबद्धतेवरती सुद्धा त्यांनी संशय निर्माण केला होता. आता त्यांच्या ह्या एकूण भूमिकेवरती ट्रम्प यांनी तुम्ही लाखो लोकांच्या आयुष्याशी खेळत असून तिसऱ्या महायुद्धाला निमंत्रण देत आहात असं ट्रम्प यांनी त्यांना सुनावलं.
युक्रेन सध्या मोठ्या संकटात आहे, रशिया विरोधात युद्ध तुम्ही जिंकू शकत नाही, पण जर तुम्ही आमच्यासोबत असाल तर तुम्हाला त्याच्यातून बाहेर पडण्याची संधी आहे. आम्ही तुम्हाला 350 अब्ज डॉलर्स दिले आहेत, लष्करी उपकरणं दिली आहेत. जर आम्ही लष्करी मदत दिली नसती तर हे युद्ध 2 आठवड्यातच संपलं असतं. तुमचा हेतू युद्धबंदी करण्याचा नाही, तुम्ही मूर्ख राष्ट्राध्यक्ष आहात असं म्हणत ट्रम्प यांनी नाराजी व्यक्त केली होती. आणि त्याच्यावरती उत्तर देताना आम्हाला नक्कीच शांतता हवी आहे, आम्हाला सुद्धा युद्धविराम हवा आहे अशी भूमिका झेलेन्स्की यांनी घेतली. आता बघा, ज्यावेळेस रशिया आणि युक्रेन या दोघांमध्ये युद्ध सुरू झालं त्यावेळेस युक्रेन नेटानं उभं राहिलं, कारण की त्यावेळेस संपूर्ण नाटोने आश्वासन दिलं की आम्ही तुम्हाला मदत करू. नाटो संघटना अर्थातच अमेरिकेच्या नेतृत्वामध्ये असलेली संघटना आहे. इतके दिवस म्हणजे 3 वर्ष ह्या युद्धाला होत आले. ट्रम्प आत्ता प्रशासनामध्ये येऊन 3-4 महिने झालेत, पण त्याच्या अगोदरपर्यंत म्हणजे जवळपास 2.5 वर्षाहून अधिक काळ अमेरिकेने युक्रेनला लागेल ती सर्व मदत केलेली आहे रशियाच्या विरोधात. आणि आता अचानकच त्यांनी भूमिका बदललेली आहे आणि म्हणून युक्रेनसमोर फार मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलेलं आहे. आणि तरीसुद्धा आता ट्रम्प राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर तुम्ही लाखोंच्या जनसमुदायासोबत खेळत आहात, त्यांच्या आयुष्याशी खेळत आहात असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि युद्ध तुम्ही हे जिंकणार नाही ही पुतीन यांची लाईन ट्रम्प स्वतः बोलताना सुद्धा दिसून येत आहेत. पण आपण कोणत्याही तडजोडीस तयार नसल्याची ठाम भूमिका zelensky यांनी घेतलेली आहे. zelensky म्हणतायत की आमच्या राष्ट्रातील मृत्यूच्या तांडवाला जबाबदार असणाऱ्यांशी आम्ही कोणतीही तडजोड करणार नाही, तुम्ही आम्हाला तशी तडजोड करायला सांगू नका. अर्थातच त्यांचा रोख हा रशियाकडे आहे. युक्रेनला रशियापासून वाचवणं शांततेच्या प्रयत्नांसाठी महत्त्वाचं असल्याचं ट्रम्प यांच्याकडे zelensky यांनी स्पष्ट केलेलं आहे. पण ट्रम्प काय कोणाचं ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीत हे गेल्या काही दिवसांपासून आपण बघतोय. ट्रम्प यांच्या शेजारी जे त्यांचे उपराष्ट्रपती बसले होते JD Vance यांनी सुद्धा zelensky यांच्यावरती हल्ला चढवला. ते म्हणतात ओव्हल ऑफिसमध्ये अमेरिकन मीडियासमोर ट्रम्प यांच्याशी हुज्जत घालणं हे अपमानास्पद आहे. यासोबतच वेन्स यांनी झेलेन्स्कींना विचारलं, तुम्ही एकदा तरी आमचे आभार मानलेत का? त्याच्यावरती झेलेन्स्कींनी बोलण्याचा प्रयत्न केला पण त्यांना मध्येच थांबवण्यात आलेलं आहे, त्यांना फार काही बोलू देण्यात आलेलं नाही हे सगळ्यांनी बघितलेले. आता ह्या सर्व प्रकारानंतर संतप्त झालेले zelensky त्या परिषदेतून उठले, त्या संभाषणातून उठले आणि ते बाहेर पडलेले. zelensky म्हणाले की ट्रम्प यांच्याशी झालेल्या सार्वजनिक वादाबद्दल खेद आहे. ते म्हणाले की हा संघर्ष दोन्ही बाजूंसाठी चांगला नाही, परंतु मी रशियाबद्दल युक्रेनियन दृष्टिकोन बदलू शकत नाही, ते आमच्यासाठी खुनी आहेत. zelensky यांनी युरोपला शांतता वाटाघाटीमध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलं आणि ते म्हणाले की ते त्यांच्या लोकांना ताबडतोब लढाई थांबवण्यास सांगू शकत नाहीत, कोणीही थांबणार नाही, कारण पुतीन उद्या परत येतील अशी सर्वांना भीती आहे. आता बघा, ज्यावेळेस हे युद्ध सुरू झालं त्यावेळेस रशियन सैन्य किंवा इनफॅक्ट पुतीन यांची अशी अपेक्षा होती की ज्यावेळेस क्रिमिया ताब्यात घेतलं त्यावेळेस क्रिमियामधल्या नागरिकांनी रशियन सैन्याचं स्वागत केलं होतं, तसंच यावेळेस सुद्धा होईल अशी त्यांची अपेक्षा होती. पण यावेळेस तसं झालेलं नाही. युक्रेनियन सैन्यानं सुद्धा रशियन सैन्याचं स्वागत केलं नाही आणि युक्रेनियन जनतेनं सुद्धा रशियन सैन्याचं स्वागत केलं नाही. उलट त्यांनी संघर्षाची भूमिका घेतलेली आहे आणि ती अजूनपर्यंत त्यांची तशीच भूमिका दिसून येते. आता हे सर्व जे काही झालं या सगळ्याचा सगळ्यात जास्त आनंद कोणाला झाला तर रशियाला झाला. रशियानं प्रतिक्रिया दिलेली आहे त्याच्यावरती. रशियाच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्या मारिया झाखारोवा यांच्यानुसार जगभरातील वृत्तवाहिन्यांवरती प्रसारित झालेल्या चर्चेदरम्यान ट्रम्प आणि वेन्स यांनी zelensky यांच्यावरती हल्ला करण्यापासून स्वतःला रोखलंय, हा एक चमत्कारच आहे असा टोला त्यांनी रागवलाय. तसंच ज्यांनी संकट काळात मदत केली त्यांचाच हात तोडण्याचा प्रयत्न zelensky करतायत अशी टीका सुद्धा ते करतायत. आता अर्थातच रशिया टीका करते ह्याचं तुम्हाला एकूण गणित लक्षात आलेलं असेल, आपण त्याच्याविषयी व्हिडिओ केलेला आहे. रशिया आता अमेरिकेसोबत अधिक करार करण्यास इच्छुक आहे, अधिक एकमेकांसोबत व्यापार करण्यास ते इच्छुक आहेत. ट्रम्प सुद्धा म्हणताना दिसत आहेत की रशियामधले अब्जाधीश जर का त्यांची इथं गोल्ड कार्ड घेण्यासाठी आले तर त्यांचं सुद्धा स्वागत आहे. दोघांमध्ये मैत्री वाढत चाललेली आहे. दुसरीकडे युक्रेनचे लोक आपल्या देशाच्या या राष्ट्रप्रमुखाच्या समर्थनार्थ पुढं आलेले आहेत, त्यांना वाघ म्हणतायत. यासोबतच झेलेन्स्कींनी देशाच्या हिताची रक्षा केलेली आहे असं सुद्धा ते म्हणताना दिसून येत आहेत. आणि युरोपियन देश जे आहेत Slovenia, Belgium, Ireland, Austria, Canada, Romania, Croatia, Finland, Estonia, Latvia, Netherland, France, Luxembourg, Portugal, Sweden, Germany, Norway, check Republic, Lithuania, Moldova, Spain, Poland, UK आणि एकूणच युरोपियन युनियन ब्लॉक हे सर्वजण झेलेन्स्कीचं समर्थन करताना दिसून येतात. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष मॅक्रॉन यांनी रशियाला आक्रमक ठरवत म्हटलंय की रशिया आक्रमक आहे आणि युक्रेन हे त्यांचं बळीराष्ट्र आहे. युक्रेन आपल्या प्रतिष्ठेसाठी, स्वातंत्र्यासाठी, आपल्या मुलांच्या सुरक्षेसाठी आणि युरोपसाठी लढत आहे असंही ते म्हणाले. जर्मनीचे चान्सलर ओलाफ स्कोल्झ यांनी आश्वासन दिलेलं आहे की युक्रेन जर्मनी आणि युरोपवर विश्वास ठेवू शकतो. स्पेन आणि पोलंडचे पंतप्रधानांनी सुद्धा तुम्ही एकटे नाहीत असं म्हणत zelensky यांच्यासोबत एकनिष्ठता किंवा आम्ही तुमच्यासोबत असल्याची भावना व्यक्त केलेली आहे. युरोपियन कमिशनच्या अध्यक्षा उर्सुला वॉन डर लेन यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे की प्रिय राष्ट्रपती, तुम्ही काही एकटे नाही आहेत, तुमची प्रतिष्ठा युक्रेनियन लोकांच्या शौर्याचा सन्मान करते. खंबीर राहा, शूर राहा, निर्भय व्हा, आम्ही न्याय आणि शाश्वत शांततेसाठी तुमच्यासोबत काम करत राहू असं ट्विट त्यांनी केलेलं आहे. इटलीच्या पंतप्रधान मेलोनी यांनी तर आजच्या प्रमुख आव्हानांना सामोरं जाण्याचा आमचा हेतू नेमका कसा आहे या संदर्भात खुलेपणानं बोलण्यासाठी युनायटेड स्टेट्स, युरोपियन युनियन आणि मित्र राष्ट्र जे आहेत या सगळ्यांची त्यांनी शिखर परिषद तातडीनं बोलवली आहे. नॉर्वेच्या पंतप्रधान जोनास गहर यांनी सुद्धा व्हाईट हाऊसमधील घटनेचं वर्णन एक गंभीर आणि निराशाजनक घटना असल्याचं केलेलं आहे. आता एकूण प्रकार जो आहे ह्याच्यावरून आपल्याला असं लक्षात येतंय की अमेरिकेचं कौतुक करताना फक्त रशिया दिसतोय, उद्या अजून कोणीही करतील.
पण युरोपियन युनियन जे आहे, ज्याचा एकूण जर का आपण इतिहास बघितला जो की खूपच रक्तरंजित आहे, पहिलं महायुद्ध, दुसरं महायुद्ध याच्यामध्ये हे सर्व देश होते, तर यांना युद्धाचा एकूण अनुभव आहे. त्यांच्या पिढ्या त्या ठिकाणी अशा पूर्णपणे वाईप्ड आउट झालेल्या बघितलेल्या आहेत, त्याच्यामुळं त्यांना युद्ध म्हणजे नेमकं काय याच्याविषयीची एकूण त्यांना जाणीव असल्याचं दिसून येते. आता या संपूर्ण प्रकरणावरती एक मान्य करावं लागणार आहे की अमेरिका आणि रशिया यांच्यामध्ये जवळपास 50 वर्ष शीतयुद्ध सुरू होतं. त्या शीतयुद्धामध्ये या दोघांनीही एकमेकांवरती हल्ला केला नाही, दोघांच्याही प्रत्यक्ष भूमीवरती युद्ध झालेलं नाही, फक्त एकमेकाला घाबरवत राहिले. असं जे गल्लीबोळामध्ये होतं त्या पद्धतीचं ते घाबरवणं आहे, तू बघतो का मी बघतो अशा पद्धतीचं झालं. पण रशियासोबत डायरेक्ट भिडून आणि 3 वर्ष रशियाविरोधात किल्ला लढून युक्रेनने ते सहजासहजी हार मानणार नसल्याचं ऑलरेडी स्पष्ट केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ते असे सहजासहजी हार मानतील असं दिसत नाही. दोघांसाठीची विन विन सिच्युएशन असेल तर zelensky आणि एकूण युक्रेनियन जनता तयार होईल असं सध्याचं तरी वातावरण आहे. आणि या भूमिकेमुळे ट्रम्प यांची अमेरिका मात्र एकटी पडल्याची दिसून येते. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.